जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 4 ऑक्टोबर इसवी सन 1670 छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्या दिवशी सुरतमधील इंग्रजांच्या वखारीवर हल्ला केला व वखारी लुटून मौल्यवान संपत्ती ताब्यात घेतली. कार्तिक शुद्ध प्रतिपद शेके 1592 संवत्सर साधारण मंगळवार. द्वितीय सुरत लूट. सुरत पुन्हा बदसुरत. छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्या दिवशी सुरतमधील इंग्रजांच्या वखारीवर हल्ला केला. वखारी लुटून मौल्यवान संपत्ती ताब्यात घेतली. द्वितीय सुरत लूट द्वितीय दिन. शिवरायांनी दुसऱ्या दिवशी सुरतला इंग्रजांच्या वखारी लुटून मौल्यवान संपत्ती ताब्यात घेतली. पाठवलेल्या पत्रानंतर सुद्धा सुभेदाराकडून काहीच उत्तर मिळाले नसल्याने मराठ्यांनी 3 ऑक्टोबर ते 5 ऑक्टोबर असे तब्बल 3 दिवस सुरत लुटली. इतक्या प्रचंड वेगाने 2000 मराठा फौज सुरतेवर पुन्हा हल्ला करेल असे कोणालाही स्वप्नात देखील वाटत नव्हते. पण जे शत्रूला अपेक्षित नसते नेमके तेच करण्यास शिवराय तत्पर होते. मराठ्यांनी आपला डाव साधला होता. जितक्या वेगाने ते सुरतच्या दिशेने गेले तितक्याच वेगाने लूट घेऊन ते आता परतीच्या मार्गावर निघाले होते. दख्खनचे मुघल सेनापती दाऊद खानच्या अडवायला रवाना झाला होता. मराठा फौज बगलांमध्ये वाणी कांचन येथे पोहोचल्याची बातमी त्याला मिळाली होती. दख्खन सुभेदार मौजे आझम बाकी खानला अधिक कुमक आणि रसद घेऊन दाऊद खानाकडे पाठवले, तर बाकी खानाच्या वाट बघणाऱ्या दाऊद खानाने मराठ्यांच्या माग काढायला इखलास खान मियां याला पुढे धाडले होते. मराठ्यांची 15,000 फौज आघाडीला दौडत असताना इखलास खान मियां याने सेनापती दाऊद खान आणि बागी खानची वाट न बघता मराठ्यांवर हल्ला चढवला. अर्थात तो त्याचा मोठाच मूर्खपणा ठरला. तो स्वतः त्याच्या फौजेसकट जबर जखमी झाला. मराठ्यांनी मुघल फौजेची सरसकट कत्तल चालवली. काही काळाने दाऊद खान आणि बागी खान तिथे येऊन पोहोचले व मुघलांची बहुधा लढाई कसलीच तयारी झालेली दिसत नव्हती. मुघल फौजेने मराठा फौजेकडून सपाटून मार खाल्ला. मुघलांसोबत असणाऱ्या बुंदेल सैन्याने मराठ्यांना कसेबसे रोखून धरले होते. मराठ्यांचे लक्ष देखील लढाई करणे नव्हते. सोबत असलेल्या करोडाचा खजिना सुखरूप मार्गी लावणे हे त्यांचे प्रथम उद्दिष्ट होते. 4 ऑक्टोबर इसवी सन 1682 अश्विन शुद्ध चतुर्दशी सेके 1604 उद्यमशी संवत्सर वार बुधवार. सिद्धी यांच्या हल्ल्यात सिद्धी मिस्त्री जखमी. इंग्रजांनी वारंवार सांगूनही धमक्या देऊन सिद्धी त्यांच्या प्रदेशात आक्रमक हालचाली करूनही सिद्धीची लूटमार थांबली नव्हती. मुंबई प्रदेशात सिद्धीचा थारा मिळत नसल्याने मराठ्यांच्या प्रदेशात लूटमार करणे, त्रास देणे त्यास सोपे जात होते. आणि कौर्य म्हणजे काय तर मूर्तिमंत सिद्धी. पकडलेल्या कैदीपैकी कोणाचे नाक काप, कोणाचे कान, कोणाचे हात पाय कापणे असा अमानुष प्रकार सुरू होता. एका मराठ्याच्या हवालदाराला पकडून मुंबईस नेले असताच इंग्रजांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या भीतीने त्यास उंदेरी व न्यावयास सांगितले. त्यामुळे त्याच्या या कृत्याचा राग आल्याने मराठी आरमार प्रमुख दौलत खान यांनी 80 गलबताचे आरमार नागो ठाण्यास तर सिद्धी मिस्त्री व 30 गलबतांचे आरमार 4 ऑक्टोबर इसवी सन 1682 ला सज्ज ठेवले. त्याची कोलगाव जवळ चकमक उडून मराठी आरमार माघारी फिराले. मात्र या चकमकीत सिद्धीने मराठ्यांची 7 गलबत्ते व 45 माणसे व सिद्धी संभूळ यांस कैद केले. त्याचबरोबर जखमी झालेला सिद्धी मिस्त्री सुद्धा पकडला गेला. 4 ऑक्टोबर इसवी सन 1683 औरंगजेबाविरुद्ध लढण्यासाठी संभाजीराजांनी आदिलशाही व कुतुबशाहीशी हातमिळवणी करून त्याला प्रत्युत्तर द्यायची तयारी केली होती. औरंगजेबाने ही युती फोडण्यासाठी या दोन्ही सुलतानाच्या राज्यावर स्वारी केली आणि मराठा राज्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या दळवी, देसाई आणि शंभूराजेंपासून फोडण्याचा प्रयत्न सुरू केला. औरंगजेबाचा मुख्य वजीर असद खान याने सावंतवाडीच्या खेम सावंत यांना या संदर्भात एक पत्र लिहिले होते. ते असे: पातशाही हुकूम यास सादीर आहे, जे एरीन त्या होऊन खिजमत करणे, जातीस 4000 मनसब व 4000 स्वरांचे दौलत पावून आणखीही पादशाहींचे मरमत व नवाजीस पावले ए बाबे बहु कोसिसी करणे व हे फलश्रुतीचे उमेदवार असून आपला फायदा समजणे. असद खानाने खेम सावंतला 4000 स्वर व 4000 मनसब देऊन बादशाहीची मर्जी राखली तर अधिक फायदा होईल असे त्याला आश्वासन दिले होते. 4 ऑक्टोबर इसवी सन 1684 स्वराज्यातील पुणे प्रांताजवळच मुघलांनी जुन्नर व अहमदनगर ही ठाणी होती. या ठाण्यावर येऊन मुघल सैन्य पुण्याच्या आसपासचा प्रदेश उद्ध्वस्त करी लुटमार करत असत. मुघलांचा बंदोबस्त करण्यासाठी मराठे सैन्य राजगड, पुरंदर आणि शिवापुरात जमा झाले होते. हे समजताच शाहबुद्दीन खानाने तिकडे गेला व मराठ्यांशी त्यांचे मुकाबला केला. पुढच्या काळातही मुघलांनी पुरंदर, शिवापूर व शिरवळ येथे लुटमार केली. सातारा परिसरात लुटमार करून आलेला खानजान बहादर 1682च्या जानेवारीत शिवापूरचा कसबा लुटला. त्यानंतर 1684च्या ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला मुघल सैन्याने शिवापूर जिंकले व त्या प्रदेशावर अब्दुल खान या ठाणेदार म्हणून नेमले.